नाहीत. रुपया रुपया रस्त्याचे खडे झाडून गोळा करून शिक्षण घेऊन ही शिक्षक झाली, गुरु झाली आणि यांचा वाटा शासनाने हिसकावून घेत आहे, आहे की नाही? असो, महाराष्ट्रातील सर्व जनतेला या शाहिरीची प्रार्थना, महाराष्ट्रातील सर्व जनतेला या विद्यार्थ्याची प्रार्थना, महाराष्ट्रातील सर्व जनतेला या शिक्षकाची प्रार्थना. तुम्ही शहाणी माणसं पटलं तर वय म्हणा, आपण शहाणी माणसं पटलं तर वय म्हणा, तुम्ही शहाणी लेकरं पटलं तर वय म्हणा, आपण शहाणी माणसं पटलं तर वय म्हणा. हरिजन गिरिजन आदिवासी बौद्ध धर्माची शिकवण मोठी, हरिजन गिरिजन आदिवासी बौद्ध धर्माची शिकवण मोठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मारली मिठी. तुम्ही शहाणी माणसं पटलं तर वय म्हणा, आपण शहाणी माणसं पटलं तर वय म्हणा, आपण शहाणी लेकरं पटलं तर वय म्हणा. महाराष्ट्रातील सर्व जनतेला, महाराष्ट्रातील सर्व जनतेला या शिक्षकाची प्रार्थना. तुम्ही शहाणी माणसं पटलं तर वय म्हणा, आपण शहाणी माणसं पटलं तर वय म्हणा. असो, तेरा तारखेपासून जननी जनक इष्ट बंधू तू मजसी नमस्कार करीतो या मायभूमीच्या चरणासी. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू फुले आंबेडकर आंबेडकर म्हणतात की मानव घडवण्याचा, माणूस घडवण्याचे कारखाने सुरू केलेत म्हणजे शाळा, विद्यालय. मनुष्य घडवण्यासाठी विद्यालय सुरू केली. सुशिक्षित बेरोजगार रस्त्यावर आलाय, शिक्षक रस्त्यावर आलाय, याची जाणीव प्रशासनाला होणे. हा, ही जी आपल्याला अंधारात ठेवताय ना, हे एक दिवस डॉक्टरचं बिल भरल्याशिवाय राहणार नाही. हा, इथलं लाख, मागचं लाख, पुढचं लाख, दृष्टी खुटेल. पिढी घडवणाऱ्या शिक्षकाला रस्त्यावर उतरवले. आज गुरुपौर्णिमा आहे. माझ्या वाणीला मी विचित्र शब्द मी कधीच सुनावणार नाही, पण बघा ना, संत म्हणतात पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. या देशामध्ये संत जन्माला आले, या देशामध्ये क्रांतिकारक जन्माला आलेत, या देशामध्ये समाज सुधारक जन्माला आलेत. नवे नवे हा शिक्षक गुंडा आहे. सन्मानानं, कर्तृत्वानं, परिश्रमानं, आदरानं माझ्या देशाचा पोशिंदा, शेतकऱ्याची लेकरं पिढी घडवणारा गुरु आज रस्त्यात उतरला. अरे तेरा तारखेपासून हा शिक्षक रस्त्यावर आलाय.
याची हाक समजून घेऊ नये. मी तर म्हणतो आदिवासी समाजाचा आदिवासी विकास मंत्री हाय, राजीनामा द्यावा. दुःख जर कळत नसेल तर भीक मागतो का तो, कष्ट करतो तुटपुंज पगारावर. आणि म्हणून मी विनंती करतो, देवा पांडुरंगा, जात्याच्या त्या मुखी घाली ते मोत्याचे दाणे, जात्याच्या त्या मुखी घाली ते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला हे विठ्ठला काही नाही उणे, तुझ्या कृपेने मला हे विठ्ठला काही नाही उणे. विश्वाचे तू करीसी जाते, विश्वाचे तू करीसी जाते, पीठ पाडशी दैवाचे, जात्याच्या त्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. चंद्र सूर्य हे तुझेच डोळे, चंद्र सूर्य हे तुझेच डोळे, जसे चार दाचे दाणे, जात्याच्या त्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला हे विठ्ठला काही नाही उणे. जनी माने बा विठ्ठला हे रूप तुझे आगळे, जात्याच्या त्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला हे विठ्ठला काही नाही धन्यवाद. सर्व क्रांतिकारक, आंदोलक, प्रस्तुत प्राप्त प्रसंगी उपस्थित सर्व जाणकार, भावी भारताचे आधारस्तंभ, दीपस्तंभ, उद्याची कडी आणि म्हातारपणाची काठी घडवणारे आम्ही शिक्षक आहोत. लबाड नाही, चोर नाही, कष्ट करतो. हा, तिथे शाळेवर डास आहेत, मच्छर आहेत, छोटे छोटे बच्चे त्या ठिकाणी शिकतात. पहिली ते बारावी पर्यंत तीन तीन दोन दोन शिक्षक तिथं आहेत. याची जाणीव नसावी प्रशासनाला, कळत नाही का तिथे? आणि म्हणतो आम्ही गुणवत्ता देतो, गाजरा गुणवत्ता देतात तिथे. या ठिकाणी अनुभवी मुख्याध्यापक आहेत. एक वर्ग, चार चार वर्ग, बच्चे बच्चे, छोटे छोटे बच्चे, यांच्या पिलांना, यांच्या लेकरांना चांगल्या चांगल्या शाळेमध्ये शिकायला. आणि तिथं ट्रायबल एरियामध्ये, डोंगरी विभागामध्ये हा अनुभवी शिक्षक तिथला भाग, तिथली परिस्थिती, तिथली लाईट, तिथलं भौतिक वातावरणाचा अनुभव आहे, माहिती आहे. आणि हाच गुरु विच उच्च विद्या विभूषित आहे. हा डळम नाहीये, दहा डळम मिळून एक खळम. मी म्हणतो अनुभवी लोक आहेत, यांना त्या ठिकाणी शिकू द्या. कशाची पात्रता? यांच्यामध्ये पात्रता नाही, यांच्यामध्ये गुणवत्ता देत नाहीये. कळायला पाहिजे. बोलता सगळ्यांना येतं देवा, परंतु ह्या संघटना चालक मालक आपण सगळे त्याचे साक्षीदार आहोत. या वाघिणी तुम्ही, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही भारताच्या भारत माता आहे. हा, पाकिस्तान नाही, या भारत माता आहेत, पिढी घडवणार आहेत. या रस्त्यावर आल्यात हे दिसू नये प्रशासनाला. हा, तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. म्हणून कुटुंबाचा विस्तार, चालक मालक मॅडम इकडे येत होतो, बायको रडत होती, अगं माझी चूल बंद झाली, चूल बंद होते. परंतु या माता रस्त्यावर आहेत, लेकरू तापेने व्याकुळ आहे, वेळ भेटत नाही. कुटुंब हा मोहमायाच्या दोन्हीतून आपण रस्त्यावर उतरलो. ही माया कधी संपत नाही, पण करेंगे या मरेंगे, चालीस कोटी नहीं दबेंगे. शिरीष कुमार म्हणतात, शिरीष कुमार नंदुरबारला त्या काळी, हा मग ही आदिलशाही का लोकशाही का मोगलशाही? ही लोकशाही आहे का मोगलशाही का हुकुमशाही? जनतेने जनतेसाठी लढावं. हा, हुकुमशाही आहे, जनतेचं सरकार आहे, जनतेचे प्रश्न, जनतेच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजेत. फक्त गाड्यांमध्ये हिंडत्यात.
त्याच दिवशी मॉब होता, त्याच दिवशी त्या दिवशी न्याय दिला पाहिजे खरोखर. आज गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजक मंडळी, सर्व गुरुजन वर्ग, आपण उद्याची पिढी घडवणारे गुरु आहात. गुरु हा तिन्ही तालाचा, तिन्ही कुळाचा राजा आहे. गुरु हा रस्ता दिखाने वाला है. बडा बिक बडा बिकट यम घाट, गुरु बिन कौन बतावे वाट. बडा बिकट यम घाट, गुरु बिन कौन बतावे वाट. अरे मला सुद्धा कोणीतरी मास्तरनी घडवावा, तव मै बी मास्तर होईना. मलाही कोणीतरी बोटाला धरून शिकवलं असेल, वळवलं असेल. त्या गुरुनेच या कोणी I S बनवला असेल, कोणी वकील बनला असेल, कोणी मोठ्या उच्च पदावर गेला असेल, पण तो शिक्षक रस्त्यावर उतरला. आज महिन्यापासून हे आंदोलन चालू आहे, आहे की नाही? हा, माता पित्यांनी सोनं गहाण ठेवून, वावर गहाण ठेवून हे लेकरांना घडवलंय. आपण चोरी नाही करत. आणि म्हणून आयोजक मंडळीने मला या ठिकाणी भगवान परमात्मा पांडुरंग जगद्गुरु जगदवंदनीय जनाबाई यांचा अभंग गाण्याची आज मी तुम्ही ऐकून दाखवलात. मी स तसा भारुडकार आहे, कलाकार माणूस आहे. देवाने मला सुंदर भगवंताने चांगली वाणी दिली, चांगलं स्वर दिला, मला ऐकून घेतलात, मला तुम्ही टाळ्याच्या स्वरात सुंदर टाळ्या दिल्यात. मी मनपूर्वक या प्रशासनाला विनंती करतो की देवा हा अंत नका पाहू.